शिर्डी शहरात पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडली असून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी वर्दळीचा रोड असलेल्या दोनशे रूम गार्डनजवळील पाण्याच्या टाकीजवळ एका तरुणावर चॉपरनं वार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिर्डी विमानतळ रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ नीरज नंदू चौधरी नावाच्या परप्रांतीय तरुणावर अचानक तिघा तरुणांनी दुचाकीवर येत प्राणघातक हल्ला केल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हल्ल्यानंतर तरुणाला साईबाबा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला असून प्रकृती सध्या स्थिर असल्याचं समजते. परंतु दिवसाढवळ्या तरुणावर चॉपरनं हल्ला करून फरार होणाऱ्या मुजोर गुंड प्रवृत्तीच्या तरुणांना तात्काळ जेरबंद करत शहरातून धिंड काढणे गरजेचे असल्याची चर्चा रुग्णालय परिसरात नागरिकांमध्ये होती. प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ रुग्णालयात येत घटनेची माहिती घेतली. परंतु अशा प्रकारे भरदिवसा चॉपरनं हल्ला करण्याचे मनोधैर्य गुंडांना कुठून येते हा संशोधनाचा विषय असून सदर जखमी झालेल्या नीरज चौधरी हा तरुण मूळ राजस्थान येथील असून वडील शहरात होलसेलचा व्यापार करत असतात. मात्र काही नशाबाज मित्रपरिवार असल्यानं त्यातीलच काही वादातून हा प्रकार घडला असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र व्हाईटनर नशा करणारे, गांजा ओढणारे व अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या टार्गेट तरुणांच्या टोळ्या मात्र चिंतेचा विषय बनली असून शिर्डी पोलिसांनी आता ह्या प्रकरणी कठोर कारवाई करत अशा प्रकारांना आळा घालण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.